महिलांच्या गॉसिपबद्दल वाल्मिकींनी उल्लेख केला, महिलांच्या गॉसिपबद्दल. आणि तो उल्लेख इतक्या वरच्या लेव्हलचा आहे, तर त्याच्यामध्ये ते असं म्हणतात की एखाद्या राजाने समाज मन जाणायचं असेल तर काय केलं पाहिजे? म्हणजे रामचंद्रांना राज्याभिषेक करताना ज्या वेळेला राज्यातल्या त्या सगळ्या ऋषीमुनींच्या बरोबर दशरथाची चर्चा झाली, तेव्हा वसिष्ठांनी त्यांना सांगितलं की तुम्हाला जर समाजमनाचा बरोबर अंदाज घ्यायचा असेल तर श्लोक असा आहे, स्त्रियो वृद्धा तरुण्यश्च सायं प्रातः समाहिता. स्त्री, वृद्धा आणि तरुण स्त्रिया विशेषतः सकाळी आणि संध्याकाळी कट्ट्यावर बसून ज्या गप्पा मारतात त्या ऐका, त्याचा विषय लक्षात घ्या, ते समाजमन आहे. तेव्हा गॉसिपला राम मान्यता आहे हे लक्षात घ्या.